जय जय राम कृष्ण हरी. ऐकूया जगद्गुरु तुकाराम महाराजांची अभंगवाणी. भक्ति-भाव. काही न मागती देवा, त्यांची करू धावे सेवा. हळूहळू फेडी ऋण, होऊनिया रूपे दीन. होऊ न सके वेगळा, क्षण एक त्या निराळा. तुका म्हणे भक्तिभाव, तोची देवाचाही देव. देवाजवळ काही न मागता सेवा करतो, त्याची सेवा नारायण करतो. अशा तऱ्हेने त्याचे ऋण देव फेडतो. अशा भक्तांना सोडून तो देव क्षणभरही दूर जाऊ शकत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, ज्याच्या अंतःकरणात देवाविषयी भक्तिभाव आहे तो देवाचाही देव आहे. जय जय राम कृष्ण हरी.